श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते. अशा या गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन वेळा चतुर्थी तिथी येते. त्यानुसार पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला sankashtichaturthi तर अमावास्येनंतर येणाऱ्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला vinayakchaturthi म्हणतात. आणि उद्या म्हणजे नऊ जुलै रोजी आहे मंगळवार आणि त्या दिवशी आली आहे vinayakchaturthi. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील विनायक चतुर्थीला angarakyog जुळून आला आहे. vinayakchaturthi मंगळवारी आली की तिला angarakyog असलेली चतुर्थी मानतात. अंगारक म्हणजे मंगळ. angarki vinayakchaturthi हा योग वारंवार येत नाही. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने angarki चतुर्थीचे व्रत हे केले जाते. वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणपतीचीही आपल्यावर कृपादृष्टी होते आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दुःख, सर्व दारिद्र्य हे साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. आणि म्हणूनच या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एकवीस दुर्वांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांचे सर्व दोष, सर्व अडचणी, सर्व संकट तर दूर होणारच आहेत, पण त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. नोकरीत करत असतील किंवा व्यवसाय करत असतील तर त्याच्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मग्रंथांमध्ये विनायक चतुर्थीला वरद विनायक चतुर्थी असे म्हटले जाते, म्हणजेच वरदान देणारी गणेश चतुर्थी असा त्याचा अर्थ होतो. मान्यतानुसार या दिवशी व्रत करणाऱ्या भाविकांच्या मनातल्या प्रत्येक मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यात आषाढ विनायक चतुर्थीचे व्रत केल्याने साधकाला ज्ञान आणि संयमाचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि या दोन गुणांमुळे व्यक्तीची प्रगती होते.
vinayakchaturthi व्रताच्या दिवशी तीन शुभ योग तयार होत आहेत, रवी योग, सिद्ध योग आणि सर्वार्थ सिद्ध योग. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आवर्जून व्रत हे करायचं, त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करायची, सेवा करायची आणि काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. तर आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना त्यामध्ये काही विशेष वस्तू टाकायच्या, त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलमध्ये आहे, नाही पाहिला असेल तर आवर्जून पहा. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीचा साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही पंचामृताने किंवा जलाभिषेक करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर इतर घरातल्या सदस्यांना सुद्धा हे तीर्थ आपल्याला आवर्जून द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. त्यांना लाल जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यांना मोदक अतिशय प्रिय आहे. जर मोदक बनवणं शक्य असेल तर मोदक बनवा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांच्या हाताने सुद्धा गणपती बाप्पांना दुर्वा आणि जास्वंदाचं फूल अर्पण करायला लावायचं. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांकडनं काही सेवासुद्धा करून घ्यायच्या. जर तुमची मुलं मोठ मोठी असतील, लिहिता वाचता येत असेल तर त्यांच्याकडनं तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. आता जर तुमची मुलं लहान आहेत, त्यांना बोलता येणार नाही, तर मग काय करायचं? तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचा जो पण मंत्र तुम्हाला येतो त्याचा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जपसुद्धा आपल्याला आपल्या मुलांकडनं करून घ्यायचं आहे. जसं की तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करून घेतला तरीही चालणार. आता तुमची मुलं खूप लहान आहेत, त्यांना नाही बोलता येणार, तर किमान एक वेळा तरी तुम्हाला मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. जर ह्या सेवा आपल्या मुलांनी केल्या तर त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी पण संकट आहेत, विघ्न आहेत, अडचणी आहेत, ती साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. त्याचबरोबर बऱ्याचदा काय होतं, मुलं खूप अभ्यास करतात, मेहनत करतात, पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत, त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा बऱ्याचदा मुलांचे ग्रहमान चांगले नसतील त्यामुळे सुद्धा त्यांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस दुर्वांची जुडी, त्याचबरोबर एकवीस शमीपत्र आणि एक लाल जास्वंदीचं फूल घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे.
जाताना आपल्या मुलांना आवर्जून आपल्याबरोबर घेऊन जा. मंदिरामध्ये गेल्यावर ह्या तिन्ही वस्तू एकत्र करायच्या आहेत आणि आपल्या मुलांच्या हातामध्ये द्यायच्या आहेत आणि आपल्या मुलांच्या हाताने आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायला लावायच्या आहेत. ह्या वस्तू जेव्हा आपली मुलं गणपती बाप्पांना अर्पण करणार आहेत त्यावेळेस आपल्याला आपल्या मुलांचे दोष असतील किंवा समस्या असतील किंवा इच्छा असतील त्या आपल्याला गणपती बाप्पांना बोलायचे. जसं की मुलांचं विवाह जुळण्यामध्ये अडचणी असतील किंवा संतानप्राप्तीमध्ये अडचणी असतील किंवा मुलांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा नोकरीमध्ये काही समस्या येत असतील तर तसं आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना बोलायचं आहे. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्येच बसायचं आहे आणि आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. आता जर तुमची मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं तुम्हाला ते म्हणून घ्यायचं आहे किंवा तुमची मुलं लहान असतील तर तुम्ही जोरात म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतात, ज्यामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होतं. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील, नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये यश मिळेल, व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. आपल्याला उपाय तर करायचं, पण उपायाबरोबर आपल्याला मेहनतसुद्धा करायची, कष्ट करायचे. जे आपण कष्ट करतो, मेहनत करतो, त्याचबरोबर उपाय करतो, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीला तुम्हाला आवर्जून हा उपाय जो आहे आपल्या मुलांसाठी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.